पवारांना यशवंत सर विचारांचा विसर पाडलाय आणि त्यामुळेच त्यांची आता त्याच्यावर बोलण्याची लायकी नाही आहे अशा शब्दात महेश शिंदेंनी तुमच्यावर आरोप केले हा उमेदवार जो दिला गेलाय हा यशवंत विचारांचा नाही शरद पवारांच्यावर बोलण्याची त्यांची स्वतःची लायकी नाही शरद पवारांनी त्यांना त्या ठिकाणी या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सुरुवात करण्यासाठी आशीर्वाद दिला म्हणून आजपर्यंत इथं पोहोचले पण काय बापाला विचारण्याची प्रवृत्ती काही लोकांची असते त्यामुळे त्यांच्यावर काय अपेक्षा करणं योग्य नाही हे सगळं सण करेल पण शरद पवारांच्यावर बोलल्यानंतर बाकी आम्ही जशात तसं उत्तर द्यायला समर्थ आपण आपल्या लायकीमध्ये राहावं हा सातारा जिल्हा पवारसाहेबांच्या महाराष्ट्रामध्ये पवार पवारसाहेबांवर खूप बोलतात की त्या ठिकाणी इतिहास करतो असं तुम्ही बोलत राहा पण त्याला उत्तर जनता पवारसाहेब जेवढे तुम्ही टीका करा नये शिक्षण संस्थेवर जेवढी तुम्ही टीका केली या ठिकाणी आपल्याला सांगतो की तुम्ही असंच बोलत राहिला तर पवार साहेबांच्यावर टीका करण्याचं सा, काय होतं हे महाराष्ट्राने बघितलेलं आहे या निवडणुकीमध्ये तुम्ही अशाच पद्धतीने पवारसाहेब टीका केली तर साताराची जनता जी जनता यशवंतराव चव्हाणांचा आणि शरद पवारांचा कसा विचार आहे तो निवडणुकीला नक्कीच मतदानात दाखवून देतील आणि त्यामुळे त्याचा फायदा उमेदवारला होतो का तोटा होतो तो येणाऱ्या काळामध्ये दिसतो